Audio Jungle. Audio Jungle.
मोबोज हॉटेल कंपाऊंड, वाडिया कॉलेज चौक, पुणे येथे आंदोलकांना अटक. फायनल प्लॅट नंबर दोनशे शेहेचाळीस, बंड गार्डन रोड, वाली कॉलेज, मोबस कंपाऊंड या जागेत चुकीच्या पद्धतीने प्रकाश बिजलानी व बंधू यांना सरकारी जागेचा ताबा देण्यासाठी पुणे शहर तहसीलदार सूर्यकांत येवले पुणे पोलिसांच्या बंदोबस्तात कंपाऊंड टाकण्याचे काम करत असताना आंदोलन म्हणून आंदोलकांनी त्यांना कायदेशीर विचारणा केली म्हणून आंदोलकांना अटक करण्यात आली आहे. आंदोलकांच्या वतीने शैलेश मोरे, दीपक गायकवाड, श्रीनाथ कांबळे आंदोलन म्हणून विरोध केल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक करून शिवाजीनगर ग्राउंड या ठिकाणी आणले आहे. सदर प्रकरणी गेल्या दोन दिवसापूर्वी पुणे जिल्हाधिकारी कायदा शाखेचे अपर जिल्हाधिकारी नामदेव टिळेकर यांना सविस्तर निवेदन देऊन यावर पुणे शहर तहसीलदार सूर्यकांत येवले यांनी चौकशी सुरू केली असताना तसेच जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयातून मोबस या प्रकरणामध्ये पुणे शहर तहसीलदार यांनी चौकशी पूर्ण होईपर्यंत हस्तक्षेप करू नये असे आंदोलकांना आश्वासन दिल्यानंतर तरीसुद्धा दोन दिवसात पुणे शहर तहसीलदार सूर्यकांत येवले यांनी प्रकाश बिजलानी व अमृता गुरव यांना कंपाऊंड करून ताबा देण्याचा चुकीचा व भ्रष्टाचार मार्गाने प्रयत्न केल्याच्या निषेधार्थ लोकांनी जोरदार विरोध केला. आंदोलकांचा कायदेशीर व संवैधानिक मार्गाने विरोध असतानाही पोलिसांनी आंदोलनकर्त्यांची कोणती बाजू न घेता अटक केली. निषेधार्थ आंदोलन हे आता अन्न पाणी त्याग उपोषण करत आहेत. या प्रकरणाची सखोल चौकशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पुणे शहर तहसीलदार व खाजगी भांडवलदार प्रकाश बिजलानी, अमृता गुरव यांच्याविरुद्ध कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन आपल्या भूमिका ठाम राहून आंदोलन करीत राहणार असे आंदोलनाचे प्रमुख शैलेंद्र मोरे, दीपक गायकवाड यांनी सांगितले आहे. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी अभिजित चव्हाण, पुणे जिल्हा.
ऐका ना, ते आम्हालाही माहिती आहे ना. ऐका ना, तुम्ही ऐका ना, तुम्ही त्यांना बोलवा, तहसीलदारला बोलवा. बरं, दोन मिनिटं ऐका. आम्ही दोघं निवेदन तहसीलदारला.
बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.